सारखं सारखं तेलकट वडापाव खाण्याचा कंटाळा आलाय. चला तर मग आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. एकदम मस्त मसालेदार कमी तेलामध्ये पटकन होणारे मसाले पाव आज मी बनवलेले आहेत. यातलं मसाल्याचं कोटिंग पहा, बघूनच असं तोंडाला पाणी सुटते. अगदी कमी तेलामध्ये घरच्याच साहित्याचा वापर करून कमी वेळामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग कशी बनवली आहे व्हिडिओ संपूर्ण पहा, रेसिपीला मी सुरुवात करते. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत दोन कांदे, त्यानंतर दोन टोमॅटो, हिरव्या मिरच्या दोन घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. ढोबळी मिर्च किंवा सिमला मिर्च दोन घ्यायची आहेत, तर माझ्याकडे सिमला मिर्च आहे त्यामुळे सिमला मिर्च मी घेतलेली आहे. भाज्यासुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे सगळं बारीक चिरून घेतले पहा मी. सिमला मिर्च, कांदा, टोमॅटो शक्य होईल तेवढं बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर दोन मिरच्या घेतल्या होत्या त्यासुद्धा बारीक कट केलेल्या आहेत. पावामध्ये भरण्यासाठी चमचमीत असा मसाला बनवायचा आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसंच तेल घातलं, साधारण एक चमचाभर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान असे फुलले की चिरलेली हिरवी मिरची घालायची. मिरची चांगली कडून द्यायची आहे आणि त्यानंतर घालायचा आहे चिरलेला कांदा. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे चिरलेली ढोबळी मिरची. भाज्या जरा मुद्दामच जास्त घेतलेत मी, कारण काय होतं मुलांना एकतर अशा भाज्या खायच्या म्हटलं की नको वाटतं मुलांना, लगेच नाक मुरडलं जातं. आणि असं काही जरासं चटपटीत बनवलं की अगदी आवडीने खातात मुले. त्यामुळे असं काही चटपटीत बनवायचं असलं की मुद्दामच मी भाज्या जरा जास्तच घालते. तर मिरचीसुद्धा थोडीशी आपणाला परतून घ्यायची आणि पटकन भाजली जावी, लगेचच सॉफ्ट व्हावी यासाठी थोडंसं एक चिमूटभर मीठ घातलं की कांदा असो किंवा मिरची असू देत पटकन भाजली जाते. तर मिरचीसुद्धा चांगली भाजून झालेली आहे. कढईमध्ये एका साईडला कांदा आणि मिरची सारून घेते आणि त्यामध्ये अगदी थोडंसं अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तर तुम्ही म्हणाल की तेल कशासाठी घातले, तर आलं लसूण मी बारीक करून घेतलेलं आहे. साधारण एक पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा उकळामध्ये ठेचून घेतला. तेलामध्ये घालून कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला वाटेल की अगोदरच तेलामध्ये का नाही घातलं, कांदा आणि मिरची भाजून होईपर्यंत ते करपून गेलं असतं, त्यामुळे अगोदर तेलामध्ये न घालता कांदा मिरची जराशी भाजली की वरून मग आलं लसूण घातलेलं आहे.
थोडंसं परतून घेतल्यानंतर चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो, लगेच परतून होतो, त्यामुळे सगळ्यात शेवटी घातलेला आहे. तर हे व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आपण या भाज्या जेवढ्या व्यवस्थित परतू तेवढा मसाला चांगला तयार होतो. हे परतून होतंय तोपर्यंत इथे पहा एक प्लेटभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेते अगोदर. यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचेत. तर धने जिरे पूड एक चमचा घातलेले आहे, अर्धा चमचा गरम मसाला. तुम्ही मसाले पाव बनवताना कोणकोणते मसाले वापरता हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. पाव चमचा हळद घातली आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये घालायचं आहे दीड चमचा मी पावभाजी मसाला घालते. खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे पावभाजी मसाला नक्की घालायचा आहे. प्रत्येकाची बघा रेसिपी बनवण्याची आपापली वेगळी पद्धत असते आणि माझी ही साधी सिंपल रेसिपीची पद्धत तुम्हाला आवडली का कमेंटद्वारे नक्की कळवा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मंद आचेवरती एक दोन मिनिट यावरती झाकण ठेवायचं आहे. वाफेमुळे यामध्ये ज्या काही भाज्या घातलेल्या आहेत त्या एकदम सॉफ्ट होतात. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा मसाल्याचा एकदम खमंग असा स्वाद पसरला आहे सगळीकडे. तर मंद आचेवरतीच हे एकदम बारीक असं करून घ्यायचं आहे. मग एखाद्या वाटीने किंवा असं स्मॅशरने तुम्ही बारीक करा. सगळ्या भाज्या चांगल्या शिजलेत आणि एकदम बारीक असा रगडा तयार झालेला आहे. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालणार आहे चिरलेली कोथिंबीर. तर गॅस मी आता बंद करते आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर मस्त असा मसाला आपला तयार आहे. तर इथे पाव घेतलेले आहेत आणि पाव असे मधून कट करून घ्यायचेत अशा पद्धतीने. तर सगळे पाव मी असे कट करून घेतलेले आहेत. एक पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये सुद्धा अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. बघा किती कमी तेलामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. थोडं थोडंसं तेल घालूनच ही बनवलेले आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये थोडेसे सुके मसाले घालायचे. एक चमचाभर धने जिरे पूड घातली आणि त्यानंतर पावभाजी मसाला थोडासा घालायचा आहे, अर्धा चमचा, कारण अगोदरसुद्धा मसाल्याचा वापर आपण केलेला आहे. तर मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम झणझणीत पाहिजे असेल तर इथं थोडंसं लाल तिखट तुम्ही घालू शकता. मंद आचेवरती पाव आपणाला चांगले शेकून घ्यायचेत अशा पद्धतीने पहा.
पावाची खालची साईड चांगली भाजून झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने पण खरपूस असे पाव भाजून घ्यायचे. बाहेर जर मसाले पाव खायचे म्हटलं ना खूप महाग पडतात आणि घरी बघा अगदी कमी साहित्यामध्ये पटकन ही रेसिपी बनवून तयार होते. तर झालेत व्यवस्थित चांगले पाव भाजून. तर आता आपण जो मसाला बनवलेला आहे तो मसाला एका साईडला असं पावावरती ठेवायचा आहे. रेसिपी जरी साधी सिंपल वाटत असली तरी खायला एवढी जबरदस्त लागते ना, आणि बऱ्याच जणांना तेलकट खाल्ल्यावर सुद्धा खूप त्रास होतो. मग वडापाव खाण्यापेक्षा घरच्या घरी अशी रेसिपी नक्कीच तुम्ही करू शकता. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मला पण समजेल की माझ्या रेसिपी कुठपर्यंत पोहोचतायत ते, आणि आम्हाला पण नवीन नवीन रेसिपी बनवायला एक प्रोत्साहन भेटतं. त्यामुळे कमेंट करायला अजिबात विसरू नका. एकदम चमचमीत मसालेदार गरमागरम मसाले पाव आपले तयार आहेत. यामधलं आतलं मसाल्याचं कोटिंग पाहून बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी झाली. तर नक्की एकदा ट्राय करा. चला तर मग मी लवकरच भेटते तुम्हाला अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन नवीन बनवून खात राहा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.